हाय हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ तर खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आज मी घेऊन आले आहे जे की सर्व स्त्रियांसाठी खूपच जास्त यूजफुल आहे. कारण की रात्रीच्या वेळेला आपण जेव्हा फ्रेश होतो, निवांत झोपायचं असतं, त्यावेळेला आपल्या अंगावरती ड्रेसही अगदी तसेच नीटनेटके असावेत, कारण की रात्रीच्या वेळेला टाईट कपडे असले की आपल्याला निवांत झोप लागत नाही. त्यासाठी नाईटसाठी नाईट सूट सध्याला भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत, भरपूर व्हरायटीमध्ये क्वालिटीमध्ये अवेलेबल आहेत. तर त्या संपूर्ण व्हरायटी क्वालिटी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे व हे सर्वच ड्रेस ऑनलाईन ऑफलाईन तुम्हाला मिळतील, यासाठी चेक करावं. हे सूट तुम्ही नक्की खरेदी करा, कारण की याची क्वालिटी आणि फॅब्रिक दोन्ही खूप छान आहे. तसंच याचा रेटही खूपच रिझनेबल आहे. तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, कारण की व्हिडिओ खूपच जास्त यूजफुल ठरणार आहे. व तर अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
Cause you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. Because you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. One day next to me, what I got is memories. You brought
जे कलेक्शन मी आज तुमच्याशी शेअर केलं आहे त्याची फॅब्रिक आणि क्वालिटी खूपच छान आहे. हे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही भेटतं. तुमच्या रिक्वेस्ट असतील तर मी याची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. तसेच हे सूट तुम्ही अगदी फिडिंगसाठीही यूज करू शकता. ज्या फिडिंग मदर असतात त्यांनाही हे अशा प्रकारचे नाईट सूट अवेलेबल आहेत. तसेच या सूटची क्वालिटीही खूप छान आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत व तसेच हेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.